रुपये जे आहे तर जम्मू कश्मीर इथे जे आहे तर आतंकवाद्यांनी जे पर्यटकांवर जे आहे तर भारी हल्ला केला, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आज तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनामध्ये अशी मागणी करण्यात आली की सध्या जम्मू काश्मीरमध्ये जे तर गृह खातं आहे केंद्र सरकारच्या देखरेखीमध्ये चालतो आणि यामुळे जे आहे तर आपली संरक्षण खाता या हल्ला थांबवण्यासाठी जे तर अपयशी ठरलेला आहे. म्हणून याची नैतिक जबाबदारी स्वीकारून देशाचे गृहमंत्री अमित शाह आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे तर राजीनामा दिला पाहिजे. कारण की जेव्हापासून 2014पासून जेव्हापासून भाजपचे सरकार या देशामध्ये आलेले आहे, कधी पुलवामा अटॅक होतो, कधी वेगवेगळ्या प्रकारचे जे तर हल्ले आपल्या देशामध्ये होताना दिसत आहे. आणि या परवा जे हल्ला जे आहे तर पहलगावमध्ये झाला, या देशातील हल्ल्यामध्ये जे आता 30 लोक मृत्युमुखी पडले. आणि या मुख्यमंत्री पडल्यानंतर जे आहे तर ज्या प्रकारचा RSSवाल्याने भाजपवाले जे आता अपप्रचार करू लागलेले आहे की धर्म पाहून जे आहे तर त्या ठिकाणी ठार मारण्यात आलेला आहे, हा चुकीचा आहे. भारतीय जनता पक्ष जे आहे तर कुठेही राजकारण करतो, पण भारतीय जनता पक्षाने RSS कोणतीही संधी राजकारणासाठी कोणती संधी सोडत नाही. जर त्यांनी धर्म पाहून मारलं असतं तर त्यामध्ये दोन लोक, दोन मुस्लिम जे तर मेले, मृत्युमुखी पडलेले आहेत. सय्यद म्हणून एक आहेत आणि दुसरं कोणीतरी आहे, तर दोन मुसलमान त्यामध्ये जे तर मृत्युमुखी पावलेले आहे. तर आतंकवादाला कोणताही धर्म नसतो, कोणती जात नसते. ज्या प्रकारे मॉब लिंचिंगमध्ये जुनेद, पेहलू खान, मोहसिन या लोकांना मारण्यात आलेलं आहे, त्याच प्रकारे जे आहे तर जम्मू काश्मीरमध्ये जे आहे तर निष्पाप पर्यटकांना जे आहे तर मारण्याचं काम त्या ठिकाणचे धर्मवेडे म्हणू किंवा शैतानी प्रवृत्तीच्या लोकांनी जे आहे तर त्या ठिकाणी पर्यटकांवर हल्ला केलेला आहे. तर त्याच प्रकारे जे आहे तर जे मॉब लिंचिंगमध्ये जे मुख्यमंत्री पडलेले लोक आहे ते एकच मानसिकतेचे लोक आहे आणि हे मानसिकता म्हणजे जातीवादी मानसिकता आणि जातीवादी मानसिकता जे आता देशामध्ये वाढू लागलेली आहे आणि त्याला खतपाणी घालण्याचं काम सध्या जे आता नरेंद्र मोदीचं सरकार करत आहे. देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बघा तुम्ही, जम्मू काश्मीर असेल, मणिपूर, गेल्या 1.5 वर्षापासून जे आता मणिपूर जळत आहे. देशाचे गृहमंत्री आतापर्यंत त्या ठिकाणी गेलेले नाही. पंतप्रधान जे आता एक पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात, पंतप्रधान नरेंद्र मोदी त्या ठिकाणी एक त्या मणिपूरबद्दल एक शब्द बोलायला तयार नाही. आपण म्हणतो आमचा देश सुरक्षित हातामध्ये आहे, आमचा देश जे आहे तो सुरक्षित हातामध्ये आहे आणि सुरक्षित हात आणि 36 इंचाचे सीना आहे नरेंद्र मोदीचा, पण ते कुठे गेला? देशाचे संरक्षण खाता काय करतोय? त्या ठिकाणी आतंकवादी येतात आणि सीमाच्या पलीकडून कसं काय येतात? याचा अर्थ असा की आपण सीमावर जे आहे तर सीमावर जे आपली फौज आहे तिथे काहीतरी कमतरता आहेत, म्हणून गृह खात्याने त्याला लक्ष दिलं पाहिजे. आणि जम्मू काश्मीरमध्ये जे शहीद झालेले जे लोक आहे त्यांना सरकारने जे आता आर्थिक मदत म्हणून 50 लाख रुपये आर्थिक मदत दिली पाहिजे आणि जम्मू काश्मीरतील नागरिकांना आणि तिथे पर्यटकांना जे आहे तर संरक्षण दिलं पाहिजे, हे या मागणी या ठिकाणी मी केलेली आहे.